सूर्यलक्ष्मी कॉटन मिल्स नगरधनच्या कामगार प्रतिनिधी संघाचा निवडणुकीत रेवनाथ मदनकर यांच्या दणदणीत विजय. महाराष्ट्र कापड कामगार संघ सूर्यलक्ष्मी कॉटन मिल्स नगरधनच्या मजदूर कामगार संघाच्या प्रतिनिधीची निवडणूक दिनांक 24/4/2024 ला संपन्न झाली. एकूण 39 उमेदवार रिंगणात उभे होते. कामगार प्रतिनिधी संघाच्या त्रैवार्षिक निवडणुकीसाठी गुरुवारी मतदान झाले. गुरुवारीच सायंकाळी 11 जागांच्या मतमोजणीसाठी निवडणूक निर्णय अधिकारी मनोहर उदयमी यांच्या अध्यक्षतेखाली एकूण 16 टेबलावर उशिराने मतमोजणीसाठी सुरुवात झाली. रात्री उशिरा 2 वाजेच्या सुमारास झालेल्या कार्यकारिणीच्या 11 जागांचा निकाल जाहीर करण्यात आला व विजयी उमेदवारांच्या नावाची घोषणा करण्यात आली. महत्वाच्या असलेल्या अध्यक्षपदासाठी चार उमेदवार रिंगणात उभे होते. रेवनाथ मदनकर, श्रीमती शारदा विष्णू मेंघरे, जगदीश पटले आणि रवींद्र पटले यांच्यात अत्यंत चुरशीची लढत सुरू होती. त्यांच्यात रेवनाथ मदनकर यांनी 64.87% 506 मते घेत विक्रमी विजय मिळवलाय. यामध्ये विजयी उमेदवार पुढील प्रमाणे आहेत. 1, रेवनाथ मदनकर अध्यक्ष. 2, सचिन भिवगडे कार्याध्यक्ष. राम तांडेकर उपाध्यक्ष. श्रावणकुमार पुंडे प्रमुख कार्यवाह. वैभव पडोळे सहाय्यक कार्यवाह. देवराव ठाकरे कोषाध्यक्ष. सनत दसरे संघटन सचिव. पुरुषोत्तम आंबिल ढुके संघटन सहसचिव. बंडू टोपले संघटन सहसचिव. राजेश बच्चेरे कार्यकारी सदस्य. देवचंद चकोले कार्यकारी सदस्य. जनता टाइम्स JATa TV चॅनलसाठी राजू कापसे, उपसंपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.